शहापूर तालुक्यातील कानवे ग्रामपंचायत हद्दीतील चेरवली मठ येथील संरक्षण भिंतीच्या बांधकामाची एक बाजू पूर्णपणे कोसळली आहे. विशेष म्हणजे बांधकामास वर्षेही पूर्ण झाले नसून या कामाचा सुमार दर्जा समोर आला आहे. चेरवली मठ तीर्थक्षेत्र पर्यटन विकास कार्यक्रम जिल्हा नियोजन समिती ठाणे यांच्या निधीतून आमदार दौलत दरोडा यांच्या शिफारसीनुसार अंदाजे दीड कोटी निधी खर्च करून सदर संरक्षण भिंतीचे काम पूर्ण केले होते. या कामाचे लोकार्पण व उद्घाटन सोहळा एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मोठ्या थाटामाटात दहा महिन्यापूर्वी करण्यात आला होता. परंतु आत्ता या संरक्षण भिंत पूर्णपणे कोसळल्याने या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी होऊन ठेकेदार व ज्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे हे निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले आहे अशा अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी, तसेच ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी नागरिक करत आहेत. आता आपण उभे आहोत शहापूर तालुक्यातील कानवे ग्रामपंचायत हद्दीतील चेरवली चेरवली मठ. चेरवली मठ हा पर्यटन पर्यटन म्हणून प्रसिद्ध आहे असून आपण आपल्या पाठीमागे आपण पाहू शकता का या संरक्षण भिंतीचं काम केला होता इथे. हा संरक्षण भिंत या सर्व जो दीड कोटीचा जो निधी आहे तो आमदार दौलत दरोडा यांच्या निधीतून केला होता. त्याचा लोकार्पण सोहळा एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी केला होता. म्हणजेच आत्ता दहा महिने देखील न होता या कामाचा आपण दर्जा पाहू शकता. ही पूर्णपणे माझ्या पाठीमागे असलेली पूर्ण संरक्षण भिंत ही पूर्णपणे कोसळलेली आहे. तर या मी जेव्हा इथे हा वृत्तांकन करण्यासाठी आलो असता मला असं समजलं की कानवा ग्रामपंचायतची ग्रामसभा चालू आहे. मी त्या ग्रामसभेमध्येही आता आपण जाणार आहोत आणि तिथं आपण ग्रामसभेमध्ये हा विषय मांडणार आहोत की मला सोशल मीडियावरून सौ या संरक्षण भिंत कोसळल्याची माहिती मिळताच मी एक पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून इथे पोचलो असता आपण इथं पाहू शकता का हा पूर्ण निकृष्ट दर्जाचा काम आहे. एकूण दीड कोटीचा हा जो निधी आहे हा पर्यटनासाठी इथे लोकार्पण सोहळा आमदार दौलत दरोडा यांनी दहा महिन्यापूर्वीच केला होता. परंतु ही त्यांचीही जिम्मेदारी नाही का का आपण दिलेला निधी हा निधीचा उपयोग त्याचा जो नियोजन आहे तो व्यवस्थित चालू आहे की नाही, त्याच्यावर जे सार्वजनिक बांधकामचे जे अधिकारी आहे त्यांनी सुद्धा इथे कुठल्याही प्रकारची व्यवस्थित जो एम बी रिपोर्ट असतो किंवा इन्स्ट्रुमेंटप्रमाणे काम होतो की नाही, त्याचा दर्जा कसा आहे ते देखील यांनी पाहिलेलं नसून आणि हा पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा झालेला हा काम आपण पाहत आहोत. आता पूर्ण कानवा ग्रामपंचायत आणि चेरवली येथे येणारे जेवढे पर्यटन आणि भक्ताळू आहेत, भक्त आहेत, त्यांचे आता लक्ष लागलेले आहेत की माननीय आमदार व सार्वजनिक बांधकामाचे अभियंता हे या कॉन्ट्रॅक्टदार या याच्यावर जे कोण जे अधिकारी आहेत यांच्यावर काय कारवाई करतात याच्यावर सर्वांचे आता लक्ष लागलेले आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.